नमस्ते मित्रांनो. तर अ, आज अ, म्हणजे अ, मला काल समजलं, म्हणजे काय आहेत ना, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवते आणि अ, मी अ, एक अ, सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा हा जो चॅनल आहेत ना, तर अ, त्या चॅनलचे जे व्हिडिओ आहेत ते मी रेग्युलर बघत असते. म्हणजे अ, एक पण दिवस असा जात नाही की मी त्या चॅनलचे व्हिडिओ बघितल्याशिवाय, म्हणजे माझं यूट्यूबचं काम पण क संपवून मी त्या चॅनलचे व्हिडिओ बघत असते. आणि खरंच त्या दोघीजणी जावा आहेत, खूप अ, समजदार आहेत आणि त्यांचे व्हिडिओ पण खूप छान छान असतात. अ, त्या खूप म्हणजे त्यांनी एका ह्या एका वर्षामध्ये खूप स्ट्रगल केलं यूट्यूबमध्ये आणि खरंच खूप छान आहेत. आणि त्यांच्या घरामध्ये एक दुःखद घटना घडली, मला माहीत नव्हतं. तर अ, म्हणजे मला काल अ, माहीत झालं, असेच व्हिडिओ बघत होती यूट्यूबला, तर यूट्यूबकडनं मला समजलं की अ, त्यांच्या घरात एक दुःखद घटना घडली आहे. अगदी दहा दिवसापासनं त्यांनी कुठलेही व्हिडिओ वगैरे टाकलेले नाही आहेत. तर अ, खरंच खूपच अ, म्हणजे मला ऐकलं तेव्हाच इतकं कसं तरी झालं. तर अ, म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवूयात. आणि दुसरं म्हणजे अ, माझा चॅनल ग्रो व्हावा किंवा अ, काही वेगळं त्याच्यामध्ये मी त्यांचं नाव घेतल्यामुळे मला काही फायदा येत असं काही नाही आहेत. पण मग एक अ, माझी अ, एक म्हणजे मी त्यांच्या अ, मुलीसारखी मुलीसारखीच आहेत असं मी समजून अ, एक म्हणजे हा, त्यांच्या आत्म्यास भगवंत शांती देवो म्हणून मी एक छोटासा व्हिडिओ बनवते किंवा पूर्ण यूट्यूब फॅमिलीला अ, समजावं की अ, त्या म्हणजे आपल्यामध्ये नाही आहेत. तर अ, खरंच खूपच दुःखाची घटना झाली ही. मला खूपच ऐकल्यावर खूपच वाईट वाटलं होतं. तर अ, त्यांच्या अ, सासूबाई आता ह्या जगात नाही आहेत. तर अ, इतकं स्पष्ट माहीत नाही आहेत कशामुळं झालं, आजारी होत्या की दुसरं काही कारण, तर अ, नाही माहीत मला. तर खरंच अ, भगवंत त्यांच्या आत्म्यास शांती देवो. आणि अ, त्यांच्या सुना पण अगदी त्यांना एका अ, आईप्रमाणे जीव लावायच्या आणि अ, त्यासुद्धा त्या सुनांना मुलीप्रमाणे जीव लावायच्या. तर अ, खूपच छान त्यांचं कुटुंब होतं, खूपच छान परिवार होता. आणि त्यांचे व्हिडिओ बघितल्याशिवाय मला खरंच झोप येत नव्हती. मी रोज त्यांचा व्हिडिओ बघून झोपायचे. एक दिवस जरी व्हिडिओ आला नाही ना तरी मला असं म्हणजे अ, माझं काहीतरी हरवल्यासारखं वाटायचं. त्यांचे इतके छान व्हिडिओ असतात. तर अ, खरंच खूप वाईट घटना आहेत. तर अ, त्यांच्या सर्व कुटुंबियाला मी देवाच्या चरणी हीच प्रार्थना करते की त्यांच्या कुटुंबाला ह्या दुःखातून अ, बाहेर येण्याची शक्ती देवो. खरंच खूप दुःखद घटना हो दुःखद घटना आहे ती. आणि अ, काय आहेत ना, एक अ, माणसाचं मरण आहेत. आज मी तुमच्याशी इथे बोलत आहेत, अ, संध्याकाळी किंवा उद्या काय होईल कोणाचं काही सांगता येत नाही आहेत. जे देवाला मंजूर असतं ते होतं, म्हणजे जी देवाची आज्ञा असते तेच घडत असतं माणसाच्या आयुष्यामध्ये. पण इतकंच आहे, आपण आपल्या आयुष्यामध्ये स्ट्रगल करायचं असतो म्हणून करतो किंवा आपलं आपल्या पोटासाठी, एक उदाहरणार्थ एका पोटासाठी आपण कमवत असतो. तर एक कमवायचा भाग तो वेगळा, कारण की पैसे काय कोणी पण कमवतं, पैशाला इतकं काही महत्त्व नाही आहेत. कोणी पण प्रत्येकजण आजकाल पैसाच कमवत आहेत. पण मग नाती खूप जपणं गरजेचं आहेत. आणि अ, खरंच त्या दोघी ज्या बहिणी होत्या, सख्या बहिणी सख्या जावा, म्हणजे त्या जावापणे आणि बहिणीपणे, तर त्यांनी खरंच खूप चांगल्या प्रकारे त्यांचं घर वगैरे सांभाळलं होतं, खूप सांभाळत होत्या, खूप छान त्यांचं सर्व चाललं होतं. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये इतका वाईट प्रसंग आला, म्हणजे असं स्वप्नात देखील कोणी विचार केला नव्हता की असं काही होणार आहेत म्हणून. तर सुरुवातीला मला पहिले जेव्हा व्हिडिओ बघितला तेव्हा त्यांच्या बाबांचंच असं वाटलं मला, पण मग नाही, स्वतः त्या त्यांच्या सासूबाई ज्या आहेत तर त्यांचं निधन झालं आहे. खरंच खूप वाईट आहेत. देव त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करू शकते. आणि दुसरं म्हणजे हा व्हिडिओ बनवण्यामागे माझा असा स्वतःचा कुठलाही हेतू नाही आहेत. आणि दुसरं म्हणजे मी हे हा व्हिडिओ का टाकला, कारण की मला समजलं, मी पण त्यांच्या म्हणजे मी पण त्यांची एक यूट्यूब फॅमिलीच आहेत, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठे ना कुठे त्यांचा जो चॅनल आहे ते खूप बघणारे जे त्यांचे म्हणजे जे आपली सर्व यूट्यूब फॅमिली आहे, तर त्यांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की एक दहा दिवसापासून दहा ते बारा दिवसापासून त्यांचा त्यांचे व्हिडिओ का येत नाही आहेत. तर कारण की रेग्युलर ते व्हिडिओ टाकायच्या, रेग्युलर आपण सर्व व्हिडिओ बघायचो आणि मग त्यांचे व्हिडिओ का येत नाही आहेत, तर ह्याच म्हणजे कारणामुळं म्हणजे सगळ्यांना ही बातमी समजावी त्याच्यामुळे मग मी छोटासा हा व्हिडिओ बनवते. आणि दुसरं एक म्हणजे माझा असा काही पर्सनल असा काही स्वार्थ वगैरे बिलकुल नाही आहेत. एक माणुसकी म्हणून मी त्यांचं म्हणजे त्यांच्या फॅमिलीमध्ये जे मला समजलं तर मला असं वाटतं त्यांची जी यूट्यूब फॅमिली पूर्ण जी आहेत ना, तर सर्वांना समजावं की कशामुळं त्या व्हिडिओ टाकत नाही आहेत ते. तर ठीक आहेत, देव त्यांच्या आत्म्यास शांती देवो.